हे जगदीश ओहोळ यांचं पुस्तक आहे Jag Badalnara Bapmanus. आपले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्र म्हणू आपण, किंवा त्यातून जे प्रेरणा घेण्यासारख्या गोष्टी आहेत त्याच्यावर त्यांनी हे पुस्तक लिहिलं आहे. जे पुस्तक नवीन पिढीला काय नाही, असे खूप व्हर्जन्स येत राहिली पाहिजेत, वेगवेगळ्या व्यक्तींच्या शब्दात, वेगवेगळ्या अँगलनी, वेगवेगळ्या दृष्टिकोनातनं या महामानवाला बघितलं पाहिजे अनेकांनी. त्यामुळेच तो कार्य खूप प्रभावीपणे आजच्या पिढीला पोचू शकेल, कारण पुढच्या अनेक पिढ्यांसाठी स्वप्न पाहिलेला हा माणूस होता. यांनी आपण आज फक्त आपलं शिक्षण पूर्ण झालं की आपण फक्त स्वतःपुरतं बघतो किंवा कुटुंबापुरतं बघतो. यांनी मागच्या हजारो वर्षाच्या आपल्या पिढ्या आणि पुढच्या हजारो वर्षाच्या पिढ्या त्यांच्यासाठी खूप मोठं काम करून ठेवलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. ते कार्य असंच वेळोवेळी वेगवेगळ्या व्यक्तींकडून वेगवेगळ्या लेखणीतून ते पुढं आलं पाहिजे, जेणेकरून आपल्या पुढच्या पिढीपर्यंत तो वारसा पोहोचेल. तर ते खूप मोठं काम जगदीश ओहोळ यांनी केलं आहे. खूप कमी वयात त्यांनी हे पुस्तक लिहायला घेतलं आणि ते पूर्ण केलं. त्याचं मुखपृष्ठ पण खूप छान झालं आहे, खूप आवडलं मला हे.